ನಮಸ್ಕಾರ. मी डॉक्टर देवेगौडा, ऑर्थोपेडिक आणि spine surgeon, श्री ऑर्थो ॲण्ड ट्रॉमा सेंटर, गांधी भवन, बेळगावी. आमचं रुग्णालय आता महाराष्ट्र शासनाचा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये नोंदणी झाले आहे. यामुळे मोठ्या हाडांचे, मणक्याची आणि इतर सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत केली जाईल. उदाहरणार्थ अपघात शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे हाडाचं शस्त्रक्रिया, मणक्याच्या मेंदूची शस्त्रक्रिया, सांधेबदल शस्त्रक्रिया, आर्थ्रोस्कोपी, लहान मुलांच्या हाडांची शस्त्रक्रिया, plastic surgery, general surgery, laparoscopic surgery, general medicine आणि मूत्रपिंडाचे आजार. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील लाभार्थीसोबत कर्नाटकातील बी P L, A P L card धारकांनाही आता या योजनेचा फायदा घेता येईल. तुमच्या शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत केले जाईल. हे सुविधा कर्नाटकाच्या बेळगाव शहर, बेळगाव ग्रामीण, खानापूर, हुक्केरी, चिक्कोडी, निप्पाणी, अथणी आणि सीमेजवळचे सर्व गावासाठी उपलब्ध आहे. वरील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी श्री ऑर्थो आणि ट्रॉमा सेंटरला येताना आपले रेशन कार्ड आणि कुटुंबातील सगळ्यांचे आधार कार्ड घेऊन या. योग्य उपचार, योग्य वेळी, योग्य ठिकाणी. धन्यवाद.